अहो नमस्कार, माझे नाव पायल लक्ष्मण बंगनर. मी म.ना.बरोरा माध्यमिक विद्यालय शहापूर या शाळेतून आली आहे. मित्रांनो, जेव्हा सरकारी सुट्ट्या देखील आमच्या भारतीय युवकांना कमी पडू लागतात आणि मतदानाचा दिवस ते सुट्टी म्हणून घालवतात, केलंच जर मतदान तर त्यांची घरात नोट त्यांच्या चिन्हाचं बटन दाबून येतात, तेव्हा भारतीय राजकारणात युवकांची भूमिका असे विषय संयोजकांना सुचतात, असे विषय संयोजकांना सुचतात. राजमाता मासाहेब जिजाऊ, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत जाणते राजे शिवछत्रपती महाराज व हिंदू संस्कृतीची पताका जगभर पसरवणारे स्वामी विवेकानंद यांच्या चरणाला वंदन करून मी माझ्या या विषयावर माझ्या बालमनाला सुचतील असे शब्द आपणापुढे मांडत आहे. मित्रांनो, राजकारण म्हणजे काय, त्यात आपले महत्व काय, आपल्या बोर्डातून उभ्या राहिलेल्या उमेदवाराचे व्यक्तिमत्व कसे आहे, आपण राजकारणात लक्ष घातले म्हणजे आपला देश विकसित कसा होईल, भारताचा सुगंध साता समुद्रापलीकडे कसा पसरेल, हे लक्षात घेऊन मला, तुम्हाला व देशातील प्रत्येक नागरिकाला तर झोपेतून जागे झाले पाहिजे. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि माझ्या देशावर माझे प्रेम आहे अशी पोपटपंची प्रतिज्ञा म्हणून चालणार नाही, तर खरोखरच आपल्या देशातला कारभार म्हणजे आपल्या घरातला कारभार असे समजून आपण तो कारभार बघायला पाहिजे. अहो, सुभाषचंद्र बोस याच भारतभूमीवर म्हणाले होते, तुम मुझे खून दो मैं तुझे आजादी दूंगा. आणि आजची तरुण पिढी चौकात चौकात बसून तुम मुझे तंबाखू दो मैं तुझे चुना दूंगा असे शब्द उच्चारते. अहो, ज्या तरुण पिढीने देशाच्या भविष्याची काळजी करायला हवी ती तरुण पिढी जर हिरोईन, गांजा, तंबाखू, दारू यांसारख्या अंमली पदार्थांच्या क्षणिक मोहापायी आहारी जात असेल व पर्यायाने देशाला मागे खेचत असेल तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सावरकर यांनी बलिदान काय? भारतात राजकारण माजावं म्हणून केलंय काय? अहो, पूर्वजांनीच सगळं आयतं करून ठेवलंय आपल्यासाठी. आपल्याला ना शिवाजी महाराजांसारख्या लढाया द्यायच्या आहेत, ना भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारखं फासावर जायचंय, ना परकीयांचा छळ सहन करायचाय. फक्त आणि फक्त देशाचा कारभार सांभाळायचा आहे. पण तेही आपण करू शकत नाही. अहो, एखाद्या कपटी माणसाला आपण सहज उपमा देऊन जातो, पक्का राजकारणी आहे हा. एवढी राजकारणाची अवस्था बिकट झाली आहे. राजकारण आणि समाजकारण यांचा तर काहीही संबंध राहिला नाही. आणि आता तर लोकशाही, अहो लोकशाही लोकशाही फक्त नावाची, कोण कुठली ती त्या राजकारणाच्या भावाची. भारतात इलेक्शन सुरू झालं की सगळे सज्जनतेचा मुकुट घालून येतात. कुठे कसा किती पैसा घातला तर किती बाहेर निघेल हे दुर्बीण लावून पाहतात. अहो, आज एकशे ऐंशी तालुके झाले दुष्काळग्रस्त. अहो, आज एकशे ऐंशी तालुके झाले दुष्काळग्रस्त, तरीही सत्तेवर कसे येतात दरवेळेस हे लोक भ्रष्ट. अहो, आपल्या देशाचा कारभार ज्या व्यक्तीच्या हाती आहे त्यावरून खरं तर आपलं भविष्य घडत असतं. जसा जवाई हिऱ्याची पारख करतो ना, अगदी तसंच पारखून उत्तम नेता निवडून द्यायला हवा आपण. पण नाही आताची आपली ही तरुण पिढी, जो नेता आपल्याला निवडणुकीच्या आदल्या दिवशी दारू पाजतो, मोठमोठ्या हॉटेलला नेऊन जेवू घालतो, त्या नेत्याला आपली ही मूर्ख तरुण पिढी मत देऊन येते. त्यांना साधं इतकंही कळत नाही की आपण हे असं करून आपल्याच देशाला मागे खेचत आहोत. अहो, जो दारू नाही पिला त्याचा जन्म वाया गेला, असे आजची तरुण पिढी म्हणताना दिसते. अहो, हेच का आपले भारतातील राजकारणी युवक? अहो, ज्या व्यक्तीला भारतात पुस्तक वाचण्याचा अधिकार नव्हता त्या व्यक्तीने लिहिलेलं पुस्तक आज जगात सारा भारत वाचतोय. अहो, असं काहीतरी समाजकार्य करणारा नेता निवडून द्या ना तुम्ही, की जो भारतात काहीतरी सुविधा करेल आणि भारताला विकासाच्या दिशेने नेईल. अहो, एस एम जोशी म्हणाले होते, तरुणांनी राजकारणात भाग घेऊ नये तर त्यांनी राजकारणात उड्या घ्याव्यात. तसेच प्रमोद महाजन, इंदिरा गांधी, पंडित नेहरू यांनी तर कुमार वयातच वानर सेनेची वानर सेनेची आर्यन लेडी म्हणून त्यांची निवड झाली होती. आणि आताचे एकविसाव्या शतकातील युवक, त्यांचं तर शिक्षणाकडेही लक्ष नाही, त्यांना देशापुढील प्रश्नही समजत नाही आणि व्यसनाधीन आहेत. अहो, लात मारेल तिथं पाणी काढेल यालाच तरुण म्हणतात. अहो, लात मारेल तिथं पाणी काढेल यालाच तरुण म्हणतात. पण दादा धर्माधिकारी यांच्या स्वप्नातील तारुण्याचे तीन तंकार असलेले युवक आता आपल्याला कुठेही कानाकोपऱ्यात देखील पाहायला मिळत नाहीत. त्या तंकारांमध्ये पहिला त म्हणजे तत्परता, दुसरा त म्हणजे तपस्विता आणि तिसरा त म्हणजे तेजस्विता हे तारुण्याचे महत्वाचे तीन तंकार आहेत. अहो, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम म्हणाले होते, you can not change your future but you can change your habit and your habit surely change your future. त्यानुसार खरंच आपण आपल्या सवयी बदलल्या तर नक्कीच असेच प्रमोद महाजन, पंडित नेहरू, इंदिरा गांधी यांच्यासारखेच राजकारणी नेते आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.